PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना प्रहार संघटनेचा पाठिंबा. संपूर्ण राज्यभर दिव्यांग बांधवांचे दैवत म्हणून ओळख ओळख असलेल्या आमदार ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू यांच्या प्रहार दिव्यांग क्रांती संघटना व प्रहार जनशक्ती पक्षाने सांगोला विधानसभा मतदारसंघात शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती जिल्हा समन्वयक नवीद पठाण व तालुका अध्यक्ष सतीश दिडवाघ यांनी दिली आहे. प्रहारच्या वतीने आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली राज्यभर आसूड यात्रा काढण्यात आली होती. यावेळी तत्कालीन आमदार भाई गणपतराव देशमुख यांनी आसूड यात्रेचे दिनांक चौदा एप्रिल दोन हजार सतरा मध्ये सांगोला शहरात स्वागत केले व सहकार्य केले होते. तसेच दिव्यांग कल्याण निधी नियंत्रण समिती नेमून प्रहारच्या कार्यकर्त्याला संधी दिली म्हणून दिव्यांग बांधवांच्या हितासाठी आणि वंचित घटकाला भविष्यात न्याय मिळावा यासाठी सांगोला तालुका प्र- प्रहार कार्यकारिणीने शेकापचे उमेदवार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना पाठिंबा दिला आहे. तसेच सर्व दिव्यांग बांधव व प्रहार कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना मतदान करावे असे आवाहन प्रहारच्या वतीने करण्यात आले आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.